बरेचदा आपल्या घरी तोंडी लावण्यासाठी काही चटण्या किंवा असे पदार्थ केले जातात. त्यामधलाच महाराष्ट्राचा प्रसिद्ध असा पदार्थ म्हणजेच झणझणीत हिरव्या मिरचीचा ठेचा. नमस्कार मंडळी, पाककृतीत पल्लवीमध्ये आपलं स्वागत आहे. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने तयार होणारा हा झणझणीत हिरव्या मिरचीचा ठेचा करण्यासाठी बारा ते पंधरा तिखट हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत या आणि त्याच्यासोबतच मी इथे ती चार ते पाच थोड्या पोपट्या पोपटी हिरवी मिरच्या घेतल्या ज्या थोड्याशा कमी तिखट असतात. आणि इथे मी वीस लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि इथे मुठभर कोथिंबीर घेतली आहे. डेटासकट घेतला तर तर अतिउत्तम. आणि इथे पाऊण कप मी शेंगदाणे घेतले आहेत आणि एक चमचा जिरे घेतला आहे. सर्वप्रथम आपल्याला मस्त असे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. छान असे भाजून घ्यायचे, पूर्णपणे भाजून नाही घ्यायचे आहेत आपल्याला हे, एक सत्तर ते ऐंशी टक्के भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे हलकेसे आपल्याला कच्चे ठेवायचे आहेत. आणि मिरचीचा ठेचा करण्यासाठी शक्यतो असा लोखंडाचा तवाच घ्यायचा, म्हणजे लोखंडाच्या तव्यावरती जो एक स्वाद असतो ना तो छान असा आपल्या ठेचामध्ये उतरतो. तर इथे मी छान असे हे मंद आचेवरती शेंगदाणे भाजून घेतले आणि त्याच्यानंतर आपल्याला सर्व मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. मिरच्या आधी आहेत ना अशा कोरड्याच भाजून घ्यायच्या, म्हणजे त्याला डाग पडेपर्यंत आपल्याला ह्याला एक ते दोन मिनटं भाजून घ्यायचं आहे. बघा असं कोरडं, अजिबात तेल टाकायचं नाही. असं केल्यामुळे काय होतं, ह्या मिरचीचा जो तिखटपणा आहे ना तो हलकासा कमी होतो आणि मिरच्या देखील छान अशा भाजल्या जातात आणि घरामध्ये पूर्ण मिरचीचा असा झणकारा देखील मारत नाही, ठसका वगैरे लागत नाही मिरची भाजताना. हे बघा असे हलकेसे डाग पडल्यानंतर मी ह्याच्यामध्ये साधारण दोन चमचे तेल टाकलं आहे. तेल टाकताना जरा सावधानी बाळगा, म्हणजे काय असं बघितलं तुम्ही ते तेल टाकल्यावरती आपला मिरच्या थोड्याशा फुटतात, म्हणजे त्या छान भाजत आल्यात ना त्याच्यामुळे. आणि पुन्हा एक मी इथे एखाद मिनिटभर ह्या मिरच्या छान अशा तेलामध्ये भाजून घेतल्या आणि मिरची भाजत आल्यानंतर त्याच्यामध्ये मी लसूण टाकले आहे आणि लसूण देखील आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे. हलकासा तिचा रंग बदलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे. ही लसूण हलकीशी भाजत आली की त्याच्यामध्ये आपल्याला जिरं टाकायचं आहे आणि कोथिंबीर देखील टाकायची आहे आणि ते सुद्धा आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. जिरे सगळ्यात शेवटी टाकायचं, म्हणजे काय आहे ना जिरे भाजायला कमी वेळ लागतो, त्यामुळे मी ते जिरे शेवटला टाकलं आहे. आणि ही कोथिंबीर देखील आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे. जर कोथिंबीर कच्ची राहिली तर तिला पाणी सुटण्याची शक्यता असते आणि आपला ठेचा आहे तो फार काळ टिकून राहत नाही, म्हणून कोथिंबीर देखील छान अशी भाजून घ्यायची आहे. एक पाच एक मिनिटामध्ये हे सर्व भाजून तयार होऊन जातं. हे बघा छान असं हे भाजलेलं आहे. त्याच्यानंतर एका प्लेटमध्ये सगळं मिश्रण काढून घ्यायचं आणि पूर्णपणे थंड होऊन द्यायचं आहे. आता तुम्ही हे असंच तव्यावरती देखील खलबत्त्याच्या सहाय्याने किंवा एखाद्या दगडाच्या सहाय्याने ह्याला ठेचून घेऊ शकता, पण अगदी सोप्या पद्धतीने व्हावं म्हणून मी ते हे मिक्सरलाच थोडं थोडं करून असं वाटून घेणार आहे. हे बघा, पूर्णपणे मिश्रण थंड झालं आहे आणि मी इथे शेंगदाणे घेतले आहेत, त्याच्या साली देखील काढून घेतल्या आहेत. शेंगदाणे थंड झाले की त्याच्या साली अगदी छान अशा निघतात, त्याच्यामुळे इथे मी शेंगदाण्याच्या साली काढून घेतल्या आहेत. तुम्हाला शेंगदाण्याच्या साली सकट करायचं असेल तरी देखील चालेल. आणि ह्याच्यामध्ये काळं मीठ टाकायचं आहे, थोडंसं जास्त मीठ टाकायचं आणि मिक्सरला पल्स मोडवरती म्हणजे थांबत थांबत असं आपल्याला हे थोडंसं जाडं भरडं असं वाटून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर वाटल्यानंतर हे बघा, ह्याच्यामध्ये मी साधारण दोन चमचे इथे कच्चंच तेल टाकलं आहे आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. खरंच जर ठेचा म्हटलं ना तर खलबत्त्यामध्ये कुटूनच त्याचा ठेचा बनवायचा आहे, पण इथे थोडंसं काय होतं, आपण खलबत्ता जेव्हा ठेचून करतो ना त्याला जरा जास्त वेळ लागतो, म्हणून मी इथे झटपट होण्यासाठी मिक्सरलाच लावून घेतला आहे. पण तुम्ही इथे ठेचून घेतला तरी देखील चालेल. आणि त्यानंतर ह्याला आपण एका हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे. दहा ते पंधरा दिवस हा ठेचा फ्रीजमध्ये अगदी व्यवस्थित राहतो. गरम गरम भाकरीसोबत झणझणीत असा मिरचीचा ठेचा खूप चविष्ट लागतो. ही रेसिपी थोडीफार जरी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.